श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. तुम्ही हरले आहात किंवा तुम्ही भिले आहात किंवा भयाने ग्रस्त झाले आहात असे तुमच्या शत्रूंना वाटू शकते, पण ते पूर्णपणे चुकीचे आहेत, कारण ते सर्व काही होऊच देणार नाही. तुमचा देव, तुमचा भगवंत तुमच्या पाठीशी उभा आहे. कधीही विचार करा की तुमच्यासोबत चांगले घडत आहे. चांगले विचार करा, चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, डोळे बंद करा आणि नामस्मरण करा भगवंताचे, कारण भगवंत तुमच्यापर्यंत संदेश घेऊन आले आहेत. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही इतके आशीर्वाद प्रदान करणारा. आज जरी काही अबोल लोक तुमच्या आजूबाजूला असतील तरीही ते तुमच्याशी बोलणे सुरू करतील, कारण हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचताच काही चमत्कारिक गोष्टी तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करतील. तुमच्या जीवनात ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करणारे आशीर्वाद घेऊन हा पवित्र संदेश, स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. जर तुम्ही देवावर आणि दैवी शक्तीवर विश्वास करत असाल तर अगदी तुम्ही योग्य ठिकाणी येऊन पोहोचला आहात. मला तुमची मदत करायची आहे. तुम्ही जर हा संदेश निवडला आहे तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराची आणि ते आकर्षित करण्याची आहे जे तुम्हाला हवे आहे. कुणीतरी तुमच्या नशिबाला चमकवण्यासाठी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. आदिशक्ती, दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे आणि स्वतः ब्रह्मा, विष्णू, महेश स्वतः तुम्हाला मदत करत आहेत. जर तुम्ही ही मदत स्वीकार करत असाल तर आताच होय, मला देवांची, महादेवांची आणि या भगवंतांची विशेष कृपा हवी आहे असे टाईप करा. तर आताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, आनंदाने भरतो, तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाच्या वेदना वाढतात, दुःख वाढते, तेव्हा मीही दुःखी असतो, कारण माझा बाळ सुखी नाही तर मीही आनंदी नाही. बाळा, जेव्हा तुम्ही नामात असता, जेव्हा तुम्ही माझे नाम घेता, मला आठवण करता, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी माझी प्रार्थना करता, तेव्हा मीही तुमच्यापुढे येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो आणि तेच आज होत आहे. जर तू हा संपूर्ण संदेश पुढील काही मिनिटे ऐकला तर तुझ्या भाग्यात चमत्कार लिहिल्या जात आहे. ते स्वीकार कर, आनंदी हो, कारण मला तुझी मदत करायची आहे. तुमचे नाते संबंध आणि तुमच्या प्रेम जीवनात अधिक आनंद तुम्ही आकर्षित करत आहात. तुमच्या प्रेम जीवनात अधिक तुम्ही आकर्षित करत आहात. जे तुम्हाला सुसंवाद हवे आहेत त्यासाठी तुम्ही देवाकडे केलेली प्रार्थना स्वीकार करण्यात येत आहे. कदाचित तुम्ही कुटुंबातील एकत्रितपणा, उत्साह, आनंद या गोष्टींवर अधिक प्रेम करता, रुची ठेवता, कारण तिथूनच तुम्हाला जो काही ओलावा, प्रेम आणि जिव्हाळ्याचे काही दोन शब्द प्राप्त होतात, त्याच ठिकाणी तुम्ही ते गमावले आहे असे तुम्हाला वाटू लागले आहे. कदाचित तुमच्या कोणत्या नात्याने तुमच्याकडे दुर्लक्ष केले आहे किंवा तुम्हाला असे जाणवते की त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केले आहे, तेव्हाच हा संदेश तुम्ही ऐकत आहात, कारण यातील आशीर्वाद तुमच्यावर तो आनंदाचा वर्षाव करेल. ते सुसंवाद पुन्हा तुमच्यासोबत घडू लागतील. ते तुमचे प्रेम जीवन, ते तुमचे आनंदी जीवन तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. सुसंवाद पुन्हा घडू लागतील. तुम्ही चिंता करू नका, कारण देव तुमच्या सर्व काही प्रश्नांना सोडवण्यासाठी माऊली रूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत. आज तुम्ही तुमच्या अडचणीतून बाहेर पडणार आहात. घाबरू नका, कारण खूप काही चतुराईने तुम्ही तुमचा संसार पूर्ण करू इच्छिता. होय, ते सर्व काही घडेल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या सर्व काही पूर्ततेसाठी तुम्हाला निवडले आहे. तुमच्या जीवनात असा एक चमत्कार असेल जो कुणीही थांबवू शकणार नाही. हे पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमचं धैर्य वाढेल, तुमचा आनंद वाढेल आणि तुमच्या कुटुंबात ते प्रेम तुम्ही आकर्षित करू शकाल. होय, हे पूर्णपणे सत्य आहे. तुम्ही सुरक्षित आहात तुमच्या प्रेमासगट आणि तुमच्या आनंदासगट. होय, काही रचनात्मक घडत आहे जे तुमच्या जीवनावर सुखद परिणाम करणार आहे. तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे, कारण देवाची कृपा आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत सहज येऊन पोहोचतात. तुम्ही संकटातून सहजतेने बाहेर पडाल. देव तुमची खरोखर मदत करत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुमचे जीवन सोपे, सहज आणि आनंदी असेल. तुमच्यासोबत कुठलेही वाईट काहीही घडणार नाही किंवा तुमच्यावर काहीही असे आरोप लावला जाणार नाही की जे चुकीचे आहेत. देव तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो, तेव्हा देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. जेव्हा तुम्ही धन्यवाद देता तेव्हा अधिक आशीर्वाद येऊ लागतात. जीवनात अनेकदा तुम्ही असे प्रसंग पाहता जे कठीण असतात, जे छोट्या मोठ्या गोष्टींनी तयार होतात, पण तुमच्या मनावर खोल परिणाम करतात आणि ते नकारात्मक असू शकतात. म्हणूनच आजचा हा दिव्य पवित्र संदेश मी तुमच्या जागृतीसाठी पाठवतो आणि तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही इतके मोठे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतो. तुम्ही संपूर्णपणे सुरक्षित आहात. काळ तुमचं काहीही करू शकणार नाही. तुम्ही आनंदी जीवन जगाल आणि संपूर्ण कुटुंबासोबत आनंदी असाल.
कदाचित तुम्ही एखाद्या काही गोष्टींमध्ये नकारात्मकता प्राप्त केली असेल किंवा एखाद्या कार्यात तुम्ही अडला असाल जिथे तुम्हाला देवाची मदत हवी आहे, तिथे कदाचित तुम्हाला नकारात्मकता जाणवली असेल किंवा तुमचे एखादे कार्य पूर्ण झाले नसेल तर घाबरून जाणे थांबवा. अंधारातून बाहेर पडण्याचा मार्ग देवच तुमच्यापर्यंत पाठवत आहे. तुम्हाला सुरक्षेने भरत आहे, तुम्हाला आनंदाने भरत आहे आणि तुम्हाला उंचावत आहे. काही गोष्टी लक्षात घ्या, ध्यानात घ्या, कारण देव तुमच्यापासून संकट नकारात्मक दूर नेत आहे. संकट कधीही जास्त वेळ राहणार नाहीत, कारण क्षणभर ते सर्व काही असेल आणि क्षणाच्या नंतर ते सर्व काही संपून जाईल. तुम्ही देवाचे आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही सकाळपासून देवावर विश्वास ठेवून आपल्या प्रत्येक कर्म करता आणि त्या कर्मातून तुम्ही देवाच्या योजनेचे भाग बनता, तेव्हा देव तुम्हाला सहाय्य करतो आणि चमत्काराने भरतो. इतका आनंद तुमच्या जीवनात पाठवतो आणि तुम्हाला परिपूर्ण करतो. तुम्ही ज्या आर्थिक समस्येतून जात आहात ती समस्या लवकरच तुमच्यापासून दूर होणार आहे. कर्ज, बेकारी आणि खूप काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे खूप काही लोक त्रस्त आहेत, पण ते सर्व काही दैवी आशीर्वादाने दूर होऊ शकतं. तुम्ही फक्त विश्वास ठेवला पाहिजे, केला पाहिजे. ज्या क्षणाला संपूर्णपणे तुम्ही दैवी आशीर्वादांवर अवलंबून असता आणि आपले कर्मावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुमच्या योग्यतेसाठी ते परिणाम देणारे आशीर्वाद येऊ लागतात आणि तुम्ही खूप मोठ्या आशीर्वादाने परिपूर्ण केले जाता. तुमच्यासाठी ती व्यवस्था केली जाते आणि तुम्ही आश्चर्याने भरता की हे कसे काय घडले. तेव्हा देव तुम्हाला संकटातून बाहेर काढतो आणि तुमच्या आर्थिक नियोजनांसाठी काही योजना तयार करतो. त्या योजनेचा तुम्ही भाग बनू इच्छित असाल तर आताच होय देवा, मी तुमच्या आर्थिक योजनेचा भाग बनू इच्छितो आणि ते येणारे आशीर्वाद स्वीकार करा, कारण ते तुमच्याकडून कोणीही काढून घेणार नाही किंवा त्यात कदाचित कुणीही हस्तक्षेप करू शकणार नाही, कारण ते तुमच्यावर आनंदासाठी देवाने पाठवलेले चमत्कार असतील. दैवी योजना अफाट आणि अनंत आशीर्वादाने भरलेली आहे. कदाचित तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते आनंद अगदी उद्या सकाळी तुमच्या हातात असतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तुमच्या चिंता दूर करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला ढासळण्यापासून थांबवतो आणि तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करतो. जर तुम्ही हे आशीर्वाद सुरक्षेने प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय म्हणून मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुमची कोणतीही इच्छा अर्धवट राहणार नाही. तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता त्यात डगमगू नका, झगडे करू नका, भांडणे करू नका आणि मनस्ताप करून घेऊ नका, कारण सर्व काही मिळणार आहे. योग्य वेळ आली आहे, ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल.
तुमचा समजूतदारपणा दाखवा आणि ते सर्व काही जे तुमच्यासाठी अयोग्य आहे ते तुमच्यापासून दूर जाईल आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे, आनंददायक आहे, प्रगतीच्या दिशेने तुम्हाला नेणारे आहे, ते न थांबवता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे आयुष्य चमकवल्या जात आहे. दैवी कृपेने तुम्ही ते आशीर्वाद उलगडणार आहात आणि ते प्राप्त करणार आहात. अगदी सहजतेने तुम्ही संकटातून बाहेर पडाल आणि तुमचे जीवन आनंदी असेल. जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आनंद मागता आणि तुमच्या कुटुंबाला पालनपोषणासाठी ते पैसे मागता, आर्थिक समस्यातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधता, तेव्हा देव तुम्हाला ते देतो. एक दरवाजा बंद जरी झाला तरी दुसरा दरवाजा देव योगायोगाने उघडतो, कारण तो योगायोग निर्माण करणारा परमेश्वर भगवंत आहे. तुमचा जर परमेश्वर भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणून लिहा. महाशक्ती तुम्हाला योग्य वेळेवर मदत करत आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर महाशक्तीचा हा योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत दिलेला संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या जीवनातील ते संकट नाहीसे होतील आणि तुम्ही आनंद प्राप्त कराल. कदाचित काही गोष्टींनी, काही नात्यांनी किंवा काही ताणतणावांनी तुम्ही काही काळापुरते हरू शकता किंवा मनाने नाराज होऊ शकता, पण देव तुमच्यापर्यंत सहजतेने हे संदेश पाठवतात आणि ते तुम्ही ऐकताच तुमच्या मनातील मरगळ आणि काही अशा गोष्टी निघून जातात ज्या नकारात्मक आहे आणि तुम्ही पुन्हा सकारात्मक विचार करू लागता, कारण देव तुम्हाला त्या सकारात्मकतेसाठी निवडतो. आजचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करेल तर होय म्हणून स्वीकार करा. हा एक दैवी चमत्कारिक संदेश आहे जो तुमच्या मनावर चांगले विचार, चांगले परिणाम करणारा आहे. सकारात्मक विचार तुम्हाला प्रदान करत आहे. प्रत्येक यातील शब्द तो सत्य माना आणि त्याचा स्वीकार करा. प्रत्येक आशीर्वाद दैवी योजनेनुसार थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत, तुमच्या हृदयात, तुमच्या आनंदात प्रवेश करत आहे. तेव्हा हे सर्व काही स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण प्रत्येक क्षण देवाने तुमच्यासाठी नियोजन केलं आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर एकाग्र मनाने ऐकला आहे तर तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल. स्वामी माऊलीची दिव्य कृपा तुम्ही प्राप्त कराल. तुमची संकटे नाहीशी होतील, तुमच्या अडचणी नाहीशा होतील आणि तुम्ही जे काही इच्छित आहात ते वेगवान गतीने तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. तुम्ही पाहाल की तुमचे जीवन चमकत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळत आहे. उन्नती, प्रगती आणि खुशाल जीवन तुमचे असेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही स्वप्न पाहत आहात ते सत्यात उतरताना तुम्ही आनंदित असाल आणि ते अनुभवाल. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय देवा, मला सर्व आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान.
असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील ती सर्वोच्च इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखद आनंद प्रदान करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीच्या दिशेने नेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली ही सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Jai.